पाहू शकता, आता बकासूर निघालेले आहे खाली फायनलला कोरेगावच्या. तर सर्व आता या ठिकाणी बैल वगैरे खाली न्यायला आलेले आहेत. त्या ठिकाणी बैल झोपलेला आहे. आता थोड्याच वेळात बकासूर निघणार आहे खाली पडण्यासाठी. थोडा अंधार झालेला आहे वेळ झाल्यामुळे. पण आता बघू किती तास वगैरे, किती तास वगैरे. एक नंबर तास आला, एक नंबर तास आला मित्रांनो. बघू, आज सर्व तयारी तर चालू आहे. त्यात गर्दी तर खूप झाली, खूप कालोख झाला आहे. फायनल सुटायला थोडा तरी टाईम लागेल. पब्लिक बघा, जेवचे तो कालोख झाला, भरपूर पब्लिक आहे पाहण्यासाठी. मागे झोपायचं काम चालू आहे. फोटो काढायला पण गर्दी आहे. आता बघा, बकासूर निघालेला आहे.
हॅलो.
बघा मित्रांनो, बकासूर निघालेला आहे खाली आणि त्याच्या पाठीमागं त्याचा फॅन बेस. दशम हिंद केसरी बकासूर आज पुन्हा एकदा ओरिजिनल हिंद केसरी मैदानामध्ये राहिलेला आहे. आज पाहूया. आणि त्यासोबत आज याला झोपलेला आहे. सर्व नियोजन आहे. वैभवदादा मागे गाडीवर बसलेला आहे. सर्व गँग. असं टाईम झालेला आहे मित्रांनो निघायला. थोडंसं विचार किती तासात आहे काय. एक नंबर तास ड्रायव्हर का. चला, भरपूर पब्लिक, बरेचसे नंदी गेले. आपण 4-5 कव्हर केलेले आहेत. बघूया आता फायनलच्या मुलाखती लवकरच येतील. सर्वांनी चॅनलवरती असं बनवून राहा.